या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, Maharashtra धर्म राहिला काही तुम्हा कारणे. Maharashtra धर्माच्या मशालीने अवघ्या हिंदुस्थानात क्रांतीचं स्वराज्य पर्व उभारणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. महाराजांचं जीवनकार्य म्हणजे आज सुद्धा जगभरातील लोकांसाठी दीपस्तंभ आहे. महाराजांच्या एका शब्दासाठी लाखो मावळ्यांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं. येणाऱ्या पिढ्यांचा जन्म स्वातंत्र्यात व्हावा म्हणून गुलामगिरीच्या विरोधात लढा उभारला. शिवचरित्राचा आणि शिवकालाचा अभ्यास करताना दरवेळेस अनेक गोष्टींचं नव्याने आकलन होतं. स्वराज्याचं शिल्प उभारताना महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी गाजवलेला पराक्रम अंगावर शहारा आणणार आहे. शिवाजी महाराज पराक्रमी योद्धे होते. महाराज एक कुशल प्रशासक होते. राज्य व्यवहार कोशाची निर्मिती करणारे भाषेचे जाणकार होते. परंतु ही गोष्ट फार कमी लोकांना ठाऊक आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आणखी एका राजासाठी गुरुची भूमिका सुद्धा बजावली आहे. इतिहासातलं हे सोनेरी पान नेमकं काय आहे हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. चार मे सोळाशे एकोणपन्नास रोजी बुंदेला राजपूतांच्या कुटुंबात राजा छत्रसाल यांचा जन्म झाला. राजा छत्रसाल केवळ बारा वर्षांचे होते ज्यावेळेस औरंगजेबाने त्यांच्या वडिलांना मृत्यूदंड दिला. राजा छत्रसाल यांनी मुघल साम्राज्याच्या विरोधात बंडाचं निशाण उभारलं. वयाच्या बावीसाव्या वर्षी केवळ पाच घोडेस्वार आणि पंचवीस सैनिक यांच्या जोरावर राजा छत्रसाल यांनी मुघलांच्या विरोधात संघर्ष सुरू केला. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजा छत्रसाल यांच्या भेटीमुळे स्वराज्य पर्वाचा एक नवा अध्याय रचला गेला. विख्यात इतिहासकार सेतू माधवराव पगडी आपल्या बहु असोत सुंदर या पुस्तकात म्हणतात की शिवाजी महाराज आणि राजा छत्रसाल यांची भेट म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील महत्वाची घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेत राजा छत्रसाल यांनी स्वतंत्र राज्याची स्थापना केली. या भेटीमुळे महाराजांनी मुघल सत्तेशी जो लढा पुकारला होता त्याचं देशव्यापी स्वरूप सिद्ध झालं. पुढची अनेक दशकं बुंदेलखंडचं राज्य मोगलांच्या विरोधात झुंज देत राहिलं. पुढे मोहम्मद बंगश याने बुंदेलखंडावर स्वारी करण्याचा निर्णय घेतला. यावेळी राजा छत्रसाल यांनी जुने स्नेहसंबंध स्मरून बाजीराव पेशवे यांच्याकडे मदत मागितली. बाजीराव पेशव्यांच्या पराक्रमामुळे मोहम्मद बंगशच्या सैन्याची चांगलीच धूळधाण उडाली. मराठे व बुंदेले यांच्या याच सहकार्यातून मराठ्यांचा यमुनेच्या तीरापर्यंत जम बसला व दिल्लीची सत्ता त्यांच्या टप्प्यात आली. हा झाला बुंदेला आणि मराठे यांच्या स्नेहातील उत्तरार्ध. परंतु आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजा छत्रसाल यांच्या एका अनोख्या भेटीविषयी. राजा छत्रसाल यांच्या दरबारात लाल कवी नावाचे राजकवी होते. त्यांच्या छत्रप्रकाश या काव्याच्या माध्यमातून राजा छत्रसाल यांच्या जीवनाचं दर्शन आपल्याला घडतं. या व्यतिरिक्त त्यांच्या या ग्रंथामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा पत्रव्यवहार सुद्धा उपलब्ध आहे.
या पत्रव्यवहारातील एका पत्रामध्ये राजा छत्रसाल आपल्या मुलांना जुन्या आठवणी सांगतायत. यातील एका पत्रात ते म्हणतात की पुण्याला असताना शिवाजी महाराजांकडे अनेक दिवस मी राहिलो. या भेटीदरम्यान शिवाजी महाराजांनी मला म्हणजेच राजा छत्रसाल यांना धनुर्विद्या शिकवली. या भेटी दरम्यानच औरंगजेबाच्या विरोधात सुरू केलेली माझी मोहीम तीव्र झाली. या पत्रव्यवहारामुळे शिवचरित्रातील एक अज्ञात पैलू आपल्याला लक्षात येतो. परकीय आक्रमकांची जुलुमशाही मोडून काढत स्वराज्य उभारणारे शिवाजी महाराज इथल्या अनेकांसाठी त्या काळात दीपस्तंभ ठरले. इस्लामी राजवटीतील आक्रमकांच्या विरोधात मराठ्यांनी पुढची अनेक दशकं संघर्ष केला. या व्यतिरिक्त इंग्रज, डच, पोर्तुगीज अशा परकीय आक्रमकांच्या विरोधात सुद्धा मराठ्यांनी निकराने झुंज दिली. शिवरायांची प्रेरणा या साऱ्याच्या मुळाशी होती, म्हणूनच भारतवर्ष अबाधित राहिलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. शिवचरित्रातील या अध्यायाविषयी तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.